राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळातर्फे घेण्यात येणारी इयत्ता दहावीच्या परीक्षेला SANGLI जिल्ह्यात सुरुवात झाली. पहिलाच पेपर मराठीचा कॉपीमुक्त झाला. जिल्ह्यात कोणत्याही परीक्षा केंद्रावर गैरप्रकार झाला नाही, अशी माहिती शिक्षण विभागाकडून देण्यात आली. SANGLI जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार दोनशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी अर्ज केला आहे. परीक्षेसाठी एकावन्न केंद्रांवर व्यवस्था करण्यात आली आहे. पहिला पेपर असल्याने विद्यार्थी आणि पालकांच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसत होते. परीक्षा केंद्रावर सकाळी नऊ वाजल्यापासून विद्यार्थी आणि पालकांनी गर्दी केली होती. अनेक पालक विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवत होते. केंद्राच्या आत जाण्यापूर्वी काही विद्यार्थी हातात पुस्तक घेऊन उजळणी करत होते. केंद्राबाहेर पोलिसांचा बंदोबस्त होता. पेपराचे शांततेनं वाचन करावे या उद्देशाने विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी दहा मिनिटांचा अतिरिक्त वेळ देण्यात आला होता. Bureau report, S B N Marathi, Sangli.